कधी कधी स्वयंपाक बनवायचा खूप कंटाळा येतो आणि त्यामध्ये सर्वात जास्त भाजी पोळी खाण्याचा. मग अशा वेळी अगदी साधं सोपं बनवून खाण्याचा विचार चाललेला असतो. तर त्यासाठी आज मी तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने कुकरचा वापर न करता झटपट तयार होणारी साधी सोपी मिक्स डाळींची खिचडी दाखवणार आहे. आणि ही खिचडी घरामध्ये लहानात लहान मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकतात. सध्या खूप जास्त थंडी आहे आणि अशामध्ये रात्रीच्या वेळी हलका फुलका आहार म्हणून ही खिचडी नक्कीच बनवू शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण मिक्स डाळीची खिचडी बनवण्यासाठी अशा प्रकारे एक कढई घेत आहोत आणि ह्या कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर आज आपल्याला अजिबात कुकरचा वापर करायचा नाही, अगदी साधी सोपी अशी खिचडी करायची आणि तीसुद्धा एका कढईमध्ये करा किंवा पातेल्यामध्ये करा. तेल छान कडकडीत तापलं गेलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतड करायला लागली की त्यामध्ये कुटून घातलेलं लसण आणि जिरं घालायचा. लसण जिरं खिचडीमध्ये अतिशय छान असं लागतं आणि कुटलेल्या लसणाचे आणि जिऱ्याची चव खिचडीमध्ये अतिशय छान लागते. आता हे तळत असतानाच यामध्ये मी एक मिरचीचा 2 तुकडे करून असे घातलेले आहेत. त्याचबरोबर आता यामध्ये चवीनुसार आपल्याला किंवा आवडीनुसार शेंगदाणे घालायचे आहेत. बऱ्याच जणांना खिचडीमध्ये शेंगदाणे आवडत नाही, जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातले तरीही चालतील. आता शेंगदाणे तळत आहेच, त्याचबरोबर आपल्याला यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्याने खिचडीला छान असा स्वाद येतो, कढीपत्त्याची टेस्टसुद्धा लागते आणि खिचडी दिसायलासुद्धा अगदी छान टेम्पटिंग अशी दिसते. आता कढीपत्ता छान तळत आला की त्यामध्ये एक मोठा साईजचा टोमॅटो घालायचा किंवा लहान लहान जर 2 असतील तर 2 टोमॅटो घालायचे. आज आपल्याला यामध्ये अजिबात कांद्याचा वापर न करता अशीच ही खिचडी बनवायची. अगदी साधी सोपी आहे आणि गावाकडे तर ही खिचडी नेहमी अशाच पद्धतीने बनवतात आणि खायला अगदी अप्रतिम चवीची लागते. आता टोमॅटो तळण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन असा नरम होतो, शिजला जातो आणि पटकन तळल्यासुद्धा जातो. तर आता हे तळत आलं की त्यामध्ये आपण चवीनुसार यामध्ये हळद पावडर घालायची आहे. आता आपल्याला ही खिचडी बनवत असताना यामध्ये अजिबात तिखट मसाला काहीही न घालायचा फक्त हळद पावडर घालायची. आज अगदी साधी सोपी अशी खिचडी बनवत आहोत, म्हणजे लहान मुलंसुद्धा आवडीने खातात इतकी सिंपल ही खिचडी असते, खायला छानच लागते आणि बनवायलाही सोपी. आता यामध्ये आपण सुरुवातीलाच तांदूळ आणि दोन्ही डाळी छान असं स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या होत्या. जर एक वाटी तांदूळ घेतलेला असेल तर अर्धी वाटी तूर आणि अर्धी वाटी मूग डाळ अशा दोन्ही डाळी घ्यायच्या आणि स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. धुवून ते आपण हे तांदूळ ठेवलेले होते. आता हे तांदूळ आपण ह्या फोडणीमध्ये घालून घेत आहोत. हे छान असं फोडणीमध्ये एकदा परतून घ्यायचं. परतून घेतल्यामुळे ना छान असा याला कलर येतो आणि याची टेस्टसुद्धा वाढते. तर हे परतून घेत असतानाच यामध्ये कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे.
तर खिचडीमध्ये नेहमीप्रमाणे आपण जेवढं पाणी घालतो त्यापेक्षा थोडंसं जास्त घालायचं. तर पाणी घालत असताना आज मी जे थंड पाण्याचा वापर न करता अगदी गरम असं पाणी घालणार, म्हणजे खिचडी अगदी पटकन अशी शिजते. म्हणजे 5 ते 6 मिनिटांमध्ये आपली खिचडी मस्त अशी तयारसुद्धा होते. तर कडकडीत गरम असलेलं पाणी मी आधी घालतीये, अगदी अंदाजे पाणी घालतीये, कारण आपण आज ही खिचडी बनवत असताना कुकरचा वापर करत नाही किंवा कढईचा वापर करतोय आणि कुकरमध्ये अगदी अप्रॉक्सिमेटली आपल्याला पाणी घालावं लागतं, नाहीतर ती खिचडी अगदी पातळ किंवा मग घट्ट अशी बनते. तर कढईमध्ये पाणी घातलं तर थोडं शिल्लक जरी झालं तरी आपण गॅस फुल ठेवून ते पाणी थोडंसं आटवून घेऊ शकतो. त्यामुळे पाण्याचा वापर करत असताना थोडंसं शिल्लक घालायचं. आता हे पाणी यामध्ये घातल्यानंतर छान असे एकत्रित करायचं आणि आता आपल्याला हे छान असं उकळी होतेपर्यंत फुल गॅसवरती ठेवायचं. सुरुवातीला 1 ते 2 मिनिट फुल गॅसवर त्याला छान असं खळखळ उकळू द्यायचं. त्यानंतर गॅस अगदी कमी करायचा, झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 मिनिटांमध्ये आपली छान अशी खिचडी तर तयार होते. अगदी साधी सोपी सिंपल अशी खिचडी आहे, पण खाण्यासाठी अगदी छान अशी लागते. नेहमीच्या खिचडीपेक्षा ही खिचडी खायला अतिशय छान लागते. म्हणजे लहान मुलांना जर तुम्ही अशा पद्धतीची जर खिचडी दिली ना तर ते रोज खातील, इतकी छान चवीची लागते आणि झटपट बनते. कधीतरी स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर अशा वेळी ही तर छान असा ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर आता ही खिचडी बनवल्यानंतर यामध्ये अजिबात तिखट नाही, फक्त एक मिरची आपण यामध्ये घातलेली आहे. तर आता ह्या खिचडीवरती आपल्याला छान तिखट अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर ती फोडणी कशी तयार करायची ते आता आपण इथं बघूयात. तर खिचडीसाठी फोडणी करण्यासाठी अशा प्रकारे एखाद्या पळीमध्ये तेल घ्यायचं, तेल कडकडीत तापू द्यायचं. तापलं गेलं की त्यामध्ये लसूण घालायचा. आता लसूण घालत असताना यामध्ये कट करून घातलेला लसूण घालायचा, म्हणजे तो छान खरपूस होईपर्यंत तळायचा. लसूण खरपूस तळला गेला की गॅस अगदीच बंद करायचा आणि बंद केलेल्या नंतर आपण यामध्ये अगदी जाडं तिखट किंवा तुम्ही त्याला भुकटा म्हणू शकता, चिली फ्लेक्स म्हणू शकता, ते घालायचं आहे. तर गावाकडे हा भुकटा प्रत्येकाच्या घरामध्ये बनवलेला असतो. यामध्ये मीठ घातलेलं असतं. ऑलरेडी यामध्ये मीठ असल्यामुळे मी यामध्ये थोडंसंच मीठ घालणार आहे आणि आता गॅस बंद केल्यानंतर यामध्ये घालायचं, म्हणजे हे जळत नाही आणि पटकन असं तळल्यासुद्धा जातं. आता बघ, झटपट लसूणनी भुकट्याची फोडणी आपली तयार झालेली आहे. तर ही फोडणी किंवा हे तिखट आपण मस्तपैकी खिचडीवरती वरतून घ्यायचं आणि गरमागरम इथे खिचडी खायची. ही खिचडी खायला मस्त लागतेच. आता मस्त अशी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये भरपूर अशी खिचडी घालते आणि त्यावरती मला हवी किंवा माझ्या आवडीनुसार मी तिखट यावरती घालून घेत आहे. ही फोडणी अगदी खमंग अशी लागते आणि ही फोडणी घातल्यानंतर या खिचडीची टेस्ट अजूनच वाढते. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ही खिचडी ट्राय करून बघा. ह्या थंडीमध्ये जर तुम्हाला कंटाळा येत असेल ना तर हीच खिचडी बनवून बघा. अगदी साधी सोपी आहे, घरामध्ये सर्वच जण आवडीने खातात. मग बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत अतिशय सोप्या अशी रेसिपी शेअर करते, त्यातलीच ही एक रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.